नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा आपल्या चॅनलवरती. तर मागच्या काही दिवसापासून जेवढ्या महानगरपालिकेमध्ये रिक्त पदे आहेत त्या सर्व रिक्त पदांचा आपण आढावा घेत आहोत. परंतु विद्यार्थ्यांचं एक कन्फ्युजन आहे की या या पदासाठी कोणती पात्रता लागणार आहे. खूप सारे कमेंट मेलवर परत खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी सांगितलेलं आहे किंवा विचारलेलं आहे, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ असणार आहे. जवळपास आज आपण 390 वेगवेगळ्या संवर्गाची जवळपास गट अ पासून गट ड पर्यंत या सर्व पदांची पात्रता आपण डिस्कस करणार आहोत, जो की GR आलेला आहे. मी ऑलरेडी अगोदर व्हिडिओ टाकलेला होता, खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी पाहिला असेल आणि जर पाहिला नसेल तर परत एकदा तोच व्हिडिओ पुनरावृत्ती म्हणा करत आहे आणि ती व्यवस्थितरित्या पाहून घ्या. आणि सर्व 390 पदांची पात्रता आपण या ठिकाणी तर घेणार नाही आहे, परंतु GR वगैरे कुठून वगैरे कसं डाउनलोड करायचं आहे त्यानंतर मी तुम्हाला सर्व माहिती देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवीन असाल अवश्य सबस्क्राईब करून घ्या, कारण का सर्व तुमच्या समस्यांचं निराकरण करण्याचं काम एकमेव आपलं चॅनल आहे. तर पाहून घ्या, हा जो GR आहे तो 2023मध्ये फक्त ठाणे महानगरपालिकेसाठी झाला होता, बट ठाणे महानगरपालिकेसाठी नसून सर्व महानगरपालिका जेवढ्या काही येतात त्या सर्व महानगरपालिकेच्या या ठिकाणी सेवा प्रवेश सेवांचं वर्गीकरण करण्यासाठी मान्यता देणारा हा GR आहे. जवळपास 27 जूनला हा GR झालेला होता. ही पूर्वसूचना तुम्हाला आठवण असू द्या. तर पुढे पहा, या ठिकाणी जो आहे GR तो काय म्हणतो, याच्यामध्ये जवळपास 390 पदे आहेत मित्रांनो. त्यामुळे सर्व पदे होणार नाही आहेत. फक्त मी तुम्हाला या GRची PDF आपल्या टेलिग्रामवर ऑलरेडी आहे, तर पाहून घ्या. गट अ पासून त्यांनी सुरू केलेलं आहे, मशीन ऑपरेटर वगैरे त्यांनी सरळ सरळ 100% नेमणुकीची अर्हता आणि नेमणुकीच्या पद्धती असं त्यांनी दिलेलं आहे. तर व्यवस्थितरित्या पाहून घ्या, काही ठिकाणी पदोन्नती आहे, काही ठिकाणी सरळ सेवा आहे. हे जे पदोन्नती आहे हे तुम्ही पाहू नका किंवा हे तुमच्यासाठी नाही आहे. फक्त सरळ सेवा ह्या ज्या कॅटेगरीमध्ये पद आहे ते तुम्ही पाहायचं आहे. परत विद्यार्थी कमेंट करतात की सर याचं याचं कसं होईल, तर त्यामुळे ही सविस्तर तुम्ही डाऊट क्लिअर करून घ्या. समजा लिपिक लेखा पालचं या ठिकाणी जर असेल तर तुम्हाला नेमकं काय करायचं, नामनिर्देशन सरळ सेवा जे आहे 100% हे असं आहे, सरळ सेवेने भरलं जातं. तर त्यानंतर या ठिकाणी तुमची पात्रता दिलेली आहे. जवळपास 390 पदांची ही पात्रता आहे. तुमचं संवर्ग नसेल तर अवश्य मला कमेंट करून सांगा, परत मी त्या संवर्गाचं GR तुम्हाला शोधून देईल आणि सर्व तुमचे डाऊट वगैरे क्लिअर करा. आणि याच्यामध्ये काही बदल झालं तर तुम्हाला येत्या जाहिरातीमध्ये दिसून जाणार आहे. जर या ठिकाणी पात्रता असेल आणि ती तुमच्याकडे नसेल, समजा या ठिकाणी तुमच्याकडे परवाना नसेल, तर तुम्ही आत्ता अप्लाय करून परवाना वगैरे काढून ठेवा, जेणेकरून जेव्हा भरती येईल तेव्हा तुम्हाला कळून जाईल की अशा अशा टाईपची या या पदासाठी हीही पात्रता आहे. त्यामुळे तुम्ही इन फ्युचर त्या पदापासून चुकणार नाही किंवा त्याला अप्लाय करण्यापासून हुकणार नाही आणि जेणेकरून तुम्ही जर अभ्यास एक केला आणि पात्रता तुमच्याकडे नसेल तर तुमची गल्लत होऊ शकते. त्यामुळे अवश्य या पात्रता तुम्ही निर्माण करून ठेवा. असतील नसतील, कुठे मिळतील याची सर्व इन्क्वायरी तुम्ही करून घ्या, जेणेकरून तुम्हाला येत्या काळामध्ये या पदांची या ठिकाणी छान प्रकारे तयारी करूनसुद्धा जॉब वगैरे सर्व मिळून जाईल. पहा, सफाई कामगार आहे सार्वजनिक आरोग्य सेवामध्ये या ठिकाणी वारसा तत्वाने, म्हणजे ते तुमच्यासाठी नाही आहे पद. तर जे जे व्यक्ती आहेत आत्ता ते सेवानिवृत्त किंवा मृत्यू पावलेले आहेत तर त्यांच्या वारसाला ते पद मिळलं जाणार आहे. त्यानंतर पदोन्नतीचं आहे. परत फील्ड वर्कर हे सरळ सेवेने भरलं जाणार 100%. तर याच्यामध्ये त्यांनी दिलेलं आहे 12वी 10वीची तुमचं पास होणं आवश्यक आहे. तसंच फायलेरिया संलग्न कामकाजाचा 3 वर्षाचा अनुभव, मराठी भाषेचं ज्ञान, म्हणजे हे सरळ सेवामध्ये जे आहे ते तुम्ही पदे पहा, त्याची पात्रता पहा आणि काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. नवीन असाल सबस्क्राईब करून बाजूचा बेल आयकॉन दाबून घ्या. येत्या काळामध्ये जेवढ्या काही भरत्या निघतील त्या सर्व भरत्यांचं विवरण, पात्रता, पदे किंवा त्याच्याशी संलग्न जेवढी काही तयारी आहे ती सर्व तयारी आपण आपल्या चॅनलवर अगदी मोफतपणे तुमच्या विद्यार्थ्यांची करून घेत असतो. तर त्याचा तुम्हाला एक चांगला फायदा व्हावा आणि गरीब विद्यार्थ्यांचा फायदा या ठिकाणी कमी वेळेत जास्तीत जास्त व्हावं यासाठी अवश्य सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया तशाच नवीन व्हिडिओसोबत. पाहत राहा आपलं आवडते यूट्यूब चॅनल. धन्यवाद.